वैजापूर सिन्नर तालुक्यातील पांचाळ या गावामध्ये सुरू असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माचे धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यामुळं मुस्लिम, बौद्ध आणि ख्रिश्चन बांधव आक्रमक झालेत. सर्वांनी एकत्र येऊन Daund पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देऊन मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची एकमुखी मागणी केली आहे. तसेच बांगलादेशमध्ये झालेल्या हिंसाचारामध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराविरोधात निवेदन देऊन सरकारनं योग्य ते पाऊल उचलावं अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे.
काल परवा नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये जे रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं, हे मुस्लिम समाजाचे दैवत पैगंबर साहेब यांच्याबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं, मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. कारण पैगंबरांना मानणारे ह्या देशामध्ये करोडो मुस्लिम समाज आहेत आणि पन्नास वर्षाचा व्यक्ती सहा वर्षाच्या मुलीसोबत लक्ष लग्न करतो, असा व्यक्ती आदर्श होऊ शकतो का? असं काहीतरी वादग्रस्त वक्तव्य पैगंबर पैगंबर महा साहेबांबद्दल बद्दल करून या देशामध्ये काही रामगिरी महाराजांना काही दंगल घडवायची आहे का, कवा का अराजकता माजवायची, असा प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण लवकरात लवकर गगनगिरी महाराजांना, रामगिरी महाराजांना ताबडतोब अटक करावी. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि या महाराष्ट्रातले जे कोण नारायण राणेचे जे चिरंजीव आहेत हे नितेश राणे हे देखील मुस्लिम समाजाबद्दल अपग्रस्त वादग्रस्त विधान करतात आणि काहीतरी बरळतात. त्याच्याबद्दल ह्या दोघांवरही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. भविष्यात असं जर काही घडलं नाही तर ह्या महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधात आणि देशाच्या सरकारच्या विरोधामध्ये हे मुस्लिम समाज, दलित समाज आणि ख्रिश्चन समाज फार मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी मी सांगतो. संविधानाच्या माध्यमातून आम्ही या त्यांना एक इशारा देतो की गग रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केले हे अत्यंत चुकीचे वक्तव्य आहे. हे त्यांनी वक्तव्य का केले, हे कशासाठी केले, त्यांना दंगल घाल घडवायची का, हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. हे एवढंच मी या ठिकाणी काढतो सांगतो आणि रामगिरी महाराजांना त्वरित अटक करावी, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करावा, एवढंच मी या ठिकाणी Daund पोलीस स्टेशनला विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
गेल्या दोन दिवसापूर्वी सिन्नर या ठिकाणी रामगिरी महाराज यांचं प्रवचन चालू असताना त्या ठिकाणी प्रवचनामध्ये समाजाला प्रबोधन करत असताना शांततेच्या गोष्टीवरती प्रमोच प्रवचन त्या ठिकाणी झालं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी शांततेचं प्रवचन न देता दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य त्या ठिकाणी ते रामगिरी महाराजांनी करून समाजाला प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि बांगलादेश या ठिकाणी देखील जे काही हिंदू अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार अन्याय घडले त्या गोष्टीचा देखील आम्ही निषेध करतो. परंतु या ठिकाणी शांतता प्रस्थापित व्हावं यासाठी या रामगिरी महाराजांनी शांततेचे बोलणं त्या ठिकाणी बोललं पाहिजे होतं. अशा शांत रामगिरी महाराजाच्या स्टेजवर दे या राज्याचे मुख्यमंत्री जाऊन त्यांच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं प्रोत्साहन म्हणजे गुन्हा दाखल न करण्यासाठी त्या ठिकाणी कुठलाही प्रक्रिया न व्यक्त करता त्यांना प्रोत्साहन मिळेल असं वक्तव्य करून ते एक प्रकारे त्यांना पाठिंबा दिला म्हणून त्या मुख्यमंत्र्याचा आणि या शासनाचा देखील आम्ही निषेध व्यक्त करतो.
Pawan Salve, zoom on news, Daund.